किती दाती होय?
4 6.
एक चार दाती आणि एक सहा दाती. काही चट्टा बिट्टा काही?
बट्टाने बट्टाने.
कामाचं?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. हे पहा, तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मोबाईल नंबर देईन, तुम्ही या नंबरवर फोन करून तुम्ही त्यांना अनेक माहिती विचारू शकता. ना ना, मोबाईल नंबर सांग बर. पाठ नाही? घेऊ इकडं बैल.
वारला.
ह्यो किती दाती? हा.
कडदात कडदात.
कडक दात. ह्यो बी कामाला चालतो. ह्याचा जोडी कुठे? जोडी इकला याचा. नंबर या नंबर आहे, नंबर घेऊ शकता तुम्ही 8767737585 या नंबरवर कॉल करून तुम्ही अनेक माहिती विचारू शकता हो, येऊन पाहू शकता. बोधेगाव बैल बाजारात इथं ही जोड आलेली आहे. हे पहा, नवीन घोरे आले आहे बोधेगाव बाजारात. ही दावण आहे नानासाहेब बाबासाहेब अनभुले, राहणार साठेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. हे पहा कसे आहेत. दोन्ही सेम सारखेच आहेत, असा कसलाच फरक नाही दोन्हीमध्ये. हे पहा, हे एक स्पेशल आहे, त्याला जोडी नाही. त्याचा जोडी गेलेला आहे. पहा, चट्टा बिट्टा काय नाही त्यातलं. कामाची फुल कामाची गॅरंटी आहे याची, फुल कामाची गॅरंटी याची.
किंमत मित्रांनो फक्त 1 लाख रुपये. 1 लाख रुपयात ही जोड, फक्त 1 लाख. हे पहा,
पाहुणे कशी रे? जाती कशी?
ते काय माहित नाही, ते बाहेर गेलाय मला. येईन थांबा, चारा आणा गेला ते. नाही ते माणसं आल्यावर करतोय तसं येड्यावानी. हे पहा, हे गोरे बघायसाठी लांबून लांबून व्यापारी येत आहेत किंवा शेतकरी पण येत आहेत. मारीत नाहीत काय नाहीत, दोन्ही मारीत नाहीत काय नाहीत, गरीब आहेत. राहते काय माहित नाही, ते मालक बाहेर गेलेले, ते चारा आणाय गेले.
हा, खांदीचे हा.
मारीत नाहीत काय नाही, दोन्ही गरीब आहेत, कोणी पण धरू शकता यांना. हे पहा, गोरे नंबर 1 आहेत, कामाची काय अडचण नाही, कोणत्या कामाला झोपा. यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्यवहार करू शकता. यांचा नंबर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. यांना व्हिडिओ आवडत असतील त्यांनी लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला असेच बघायला मिळतील तुमच्या मोबाईलवर. हे बघा, दोन्ही पण एक सब सारखा शिक्का जोड आहे.